रेरा प्रकरणात तुमचं आता काय म्हणणं आहे?
रेरा प्रकरणामध्ये महापालिकेचे अधिकारी कर्मचारी इन्व्हॉल्व असल्याशिवाय कोणतेही प्रकरण झालेलं नाही. ह्याची इन्क्वायरी कोण करणार? ह्याची इन्क्वायरी पोलीस डिपार्टमेंट किंवा ई डी करणार. आपण विशेष पोलीस तपास पथक म्हणजे एस आय टी आणि ई डीला लेखी कंप्लेंट दिली आहे दोन हजार बावीसला आणि सर्व कागदपत्रं लावून दिलेली आहेत. एफ आय आर झाल्यानंतर ई डीला अधिकार पोचतात. ई डीने साध्या अजूनपर्यंत चौकशीसुद्धा केलेली नाही आहे. एस आय टीला पत्र लिहूनसुद्धा एस आय टीने साधी चौकशी पण केलेली नाही आहे. या ह्याच्यामध्ये राजकारणी लोकं राजकारण करत राहतील, अधिकारी लोकं कमवून बसतील पैसे, भरडला मात्र सर्वसामान्य नागरिक जातो आहे. मी याचिकाकर्ता आहे अनधिकृत बांधकामासंदर्भात, तरीसुद्धा मी रहिवाशांची बाजू घेतो आहे की रहिवाशांचा कोणताही दोष नसताना त्यांना भरडलं जात आहे, रहिवासी भरडले जात आहेत, ही माझी भूमिका आहे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे, याच्यामध्ये कारवाई व्हायला पाहिजे दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवरती, ही माझी मागणी आहे.